परदेशी आणि डहाके परिवाराच्या विवाह समारंभाच्या निमित्तानं आलेले सर्व आप्तेष्ट नातेवाईक, मित्र परिवार या सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आजचा मंगलमय सभा मंडपात परदेशी आणि डहाके हे दोन्ही परिवार आज आपल्या कुटुंबाच्या प्रेमानं, संस्कारानं आणि एकतेचं सुंदर मिलन आपल्याला या विवाह समारंभाच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. आपल्या सर्वांच्या साक्षीभावानं आजचा हा मंगलमय सोहळा अधिक मंगलदायी होतोय. या नवदाम्पत्याच्या आयुष्यामधील हा सुवर्ण क्षण आणि त्या सुवर्ण क्षणाचे आपण सर्वजण मानकरी म्हणून या ठिकाणी आलेला. परदेशी आणि डहाके परिवार समाजामधील नावलौकिक आणि समाजप्रिय असलेला दोन्ही परिवार. म्हणून मंडळी, आज दोन्ही परिवाराच्या वतीनं आपल्याला सस्नेह नमस्कार. आज दोन्ही घरात लगीन घाई आहे. आज लग्न संपन्न होत असताना शुभकार्य म्हटलं की जिव्हाळ्याच्या माणसांची आठवण पहिली येते आणि त्या सारे काम मार्गी लागतात. आणि अशा शुभकार्याला तुमच्यासारख्या स्नेहींचे आशीर्वाद म्हणजे आमच्या कार्याचं मंगल तोरण. आपल्या आगमनानं आजचा जो विवाह सोहळा स्नेहमेळावा म्हणून रंगतोय त्याला अजूनही बहार येतोय आणि या दोन्ही परिवाराचा स्नेहबंधन अधिक घट्ट होतोय. म्हणून मंडळी, प्रेमाच्या निमंत्रणाचा होकार असतो हे माहीत आहे, तरीही आपल्यासारख्या जवळच्या स्नेहींसाठी पुनश्च एकदा सस्नेह निमंत्रण, या निमंत्रणाचा स्वीकार करून आपण उपस्थित झालात. डहाके आणि परदेशी परिवाराच्या वतीनं आलेल्या प्रत्येक पाहुण्यांचं, मान्यवरांचं, आप्तेष्ट नातेवाईकांचं मी निवेदक विठ्ठल पवार आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. म्हणून मंडळी, असं म्हटलं जातं की जीवन हा एक प्रवास आहे. कुठेतरी दोन वाटा आज शांतपणे पुढे जात असतात आणि एखाद्या दिवशी त्या दोन वाटा जिथे एकत्र येतात तिथे एक सुंदर जीवनाची कथा, मनोमिलनाचा प्रवास सुरू होतो. आणि आज या मंचावर अशाच एका सुंदर प्रेमाला, आपुलकीला आणि विश्वासाला विवाह बंधनाचं पवित्र रूप आपल्या उपस्थितीच्या रूपानं मिळतंय. परदेशी परिवाराचा स्नेह, संस्कार आणि सौजन्य आणि डहाके परिवाराची उदारता, आपलेपणा आणि परंपरेची श्रीमंती आणि या दोन घराण्यांचं एकत्र येणं म्हणू म्हणजेच मित्रांनो जणू दोन शुभ्र नद्यांचं पवित्र संगम. आजचा शुभ दिन हा आनंद उत्सव आहे. नवरा नवरीच्या हास्यामधला तेज आणि आईवडिलांच्या डोळ्यातलं प्रेम आणि आपल्यासारख्या मान्यवरांच्या उपस्थितीनं हा सोहळा मंडळी अधिक मंगलमय होतोय. म्हणून असं म्हणतात की नाती जन्मजन्मांची, परमेश्वरानं ठरवलेली, दोन जीवांना प्रेम भरल्या रेशीम गाठीमध्ये बांधलेली, प्रेमाचं हे तसंच नातं हे वधूवरांच्या उभयतांचं समंजसपणा हे गुपित सुखी संसाराचं आणि या नवदाम्पत्याच्या संसाराची वाटचाल सुखदुःखामध्ये मजबूत राहावी यासाठी हवेत असंख्य आशीर्वाद. आणि या कार्यक्रमाप्रसंगी डहाके परिवाराच्या आनंद उत्सव समारंभाच्या निमित्तानं.